हे पहा, आमच्या बंधू आणि भगिनींनी जेवणाची व्यवस्था केलेली आहे इकडं. आम्हाला सरकारची काही जेवायची अपेक्षा नाहीये, पण दादा म्हणलेले हागाची व्यवस्था करा. हे मराठे आज मुंबईला आले, पण इथं कुठेही शौचालयाचा ट्रॅक्टर उभा नाहीये, कुठेही व्यवस्था केलेली नाही. आता सांगा, उद्या सकाळी हे मराठे जर उद्या संडासला रोडवर बसले, त्याची जिम्मेदारी कोणा घ्यायची? आता हे असे बाटले घेऊन पळू राहिले आजूबाजूला, कुठं जायचं मराठ्यांना? हे शासनाला लवकरात लवकर या व्हिडिओ मार्फत कळवा, मराठ्यांची शौचालयाची व्यवस्था करा. हे बघा मराठे किती हे चालले बाटल्या घेऊन सनी. सरकारला लवकरात लवकर कळा, नाही तर वातावरण खराब होईल.
मराठ्यांचं प्रचंड मोठं वादळ मुंबईच्या दिशेनं गेलेलं होतं, परंतु सरकारनं पाठवलेल्या काही अध्यादेशामुळं मराठ्यांचा मुक्काम, manoj jarange patil यांचा मुक्काम आज वाशी इथंच असणार आहे आणि पुढील निर्णय लवकरात लवकर उद्या कळवण्यात येणार आहे, अशा पद्धतीचं अपडेट त्यांच्याकडनं येत होतं. परंतु manoj jarange patil आझाद मैदानावर येणार आहेत आणि त्याच्यामुळं बरेच मराठा बांधव आधीच आझाद मैदानावर जाऊन बसलेले आहेत आणि मुंबई खऱ्या अर्थानं जाम झाल्याचं चित्र आपल्यासमोर पाहायला मिळतंय. तिथं पोहोचलेले मराठा बांधव जे आहेत तर त्यांच्या शौचालयाची व्यवस्था करा, हागायची व्यवस्था करा अशा पद्धतीचे मागणीचे काही व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. खायची सरकारकडनं कसलीही अपेक्षा नाही, खायला नाही दिलं तरी चालेल, कारण की खायची व्यवस्था मराठा बांधवांनी व्यवस्थित पुरेपूर केलेली आहे, परंतु शौचालयाची व्यवस्था मात्र सरकारनं शासनानं करावी अशा पद्धतीचे काही व्हिडिओ हातामध्ये बाटल्या घेऊन मराठा बांधवांचे सोशल मीडियावरती व्हायरल होताना पाहायला मिळतात. खऱ्या अर्थानं मराठा बांधवांचं हे एक अनोखं आंदोलनच म्हणावं लागेल. सरकारला प्रश्न पडतो की कशा पद्धतीनं आता मराठा बांधवांची सोय केली पाहिजे आणि हे अशा पद्धतीचे आंदोलन खऱ्या अर्थानं समाजाला एक नवी दिशा देत असतात. तत्पूर्वी manoj jarange patil आणि मराठा बांधव नेमका काय निर्णय घेणार आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. सरकारकडनं काही अध्यादेश आल्याच्या नंतर मराठा बांधव वाशी मधून परत येणार आहेत का पुढे आझाद मैदानावर जाणार आहेत, काय अपडेट असणार आहे, सगळे अपडेट आम्ही तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून पोहोच करण्याचा प्रयत्न करत आहोत.